जलपर्णीच्या विळख्यात अडकली इंद्रायणी. जलप्रदूषण रोखण्यासाठी कंपन्यांनी द्यावा सी एस आर निधी, पर्यावरण प्रेमींची मागणी. यामुळे तेथील जलचरांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. नदीवरील नागरी पाणी योजनावर देखील याचे परिणाम दिसून येत आहेत. इंद्रायणी काठच्या बहुतांश स्थानिक स्वराज्य संस्थांकडे जलप्रदूषण रोखण्यासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अथवा जलपर्णी काढणारी यंत्रणा अद्यापही नाही. त्यामुळे इंद्रायणी नदीच्या पाणलोट क्षेत्रातील कंपन्यांचे सी एस आर निधी हे जलप्रदूषण रोखण्यासाठी वापरणे सक्तीचे करावे, असे पर्यावरणप्रेमींची मागणी आहे. दिवसेंदिवस वाढणारे औद्योगिकरण आणि नागरिकीकरणामुळे मावळसह खेड, हवेली या तालुक्यांची तहान भागवणाऱ्या या इंद्रायणीला जलप्रदूषणाचे ग्रहण लागले आहे. गेल्या काही महिन्यात इंद्रायणीत वाढलेल्या बेसुमार जलपर्णीमुळे तेथील जलप्रवाह देखील आच्छादला गेला आहे. इंद्रायणीला येऊन मिळणाऱ्या आंदर मावळातील ओढे, नाली, नद्यांमध्ये विना प्रक्रिया घातक पाणी सोडले जाते. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत असल्यामुळे इंद्रायणीच्या पाण्याची अशुद्धता प्रमाणाच्या बाहेर गेली आहे. जलपर्णीमुळे सूर्यप्रकाश व्यवस्थित पोहोचत नसल्यामुळे या नदीतील जलचरांचे अस्तित्व देखील धोक्यात आले आहे. जलपर्णी काढण्यासाठीची कुठलीही यंत्रणा मावळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आवाक्याबाहेरची आहे. यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेकडे असलेली अत्याधुनिक यंत्रणा काही काळासाठी भाडेतत्वावर वापरता येऊ शकते अथवा या क्षेत्रातील असलेल्या कंपन्यांचा सी एस आर निधी यासाठी वापरता येऊ शकतो. त्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ परिसरातील औद्योगिक आस्थापना आणि पर्यावरणप्रेमींनी पुढाकार घेणे ही काळाची गरज आहे. यशवंतनगरमधील सांडपाणी वाहिनी याच उपसा प्रकल्पा अगोदर इंद्रायणी नदीमध्ये जाऊन मिळते. अगदी काही मीटरच्या अंतरावर असलेल्या नगर परिषदेच्या पंप हाऊसमधून उचललेले हे पाणी यशवंतनगरसह अनेक उपनगरांमधील नागरिकांच्या तोंडी जाते. विशेष म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या सांडपाणी प्रकल्प प्रक्रियेचे काम प्रलंबित आहे. नगर परिषदेतील कातवी उपसा या प्रकल्पातील पंपाच्या फुटवॉलमध्ये जलपर्णी अडकल्याने बिघाड होऊन अनेकदा पाणी पुरवठा खंडित झाला आहे. नगर परिषदेचे हे जलप्रदूषण पूरक धोरण पाणी पुरवठा विभागासह नागरिकांसाठीही घातक ठरत आहे. गटारीचे विना प्रक्रिया पाणी नागरिक वर्षानुवर्षे नाईलाजाने वापरत आहेत. तळेगाव दाभाडे नगर परिषदेने सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाचे काम युद्धपातळीवर पूर्ण करावे अशी मागणी नागरिकांची आहे. प्रशासनाला इंद्रायणीचे जलप्रदूषण रोखण्यासाठी काही करता येत नाही ही शोकांतिका आहे.
असे मत फ्रेंड्स ऑफ nature संस्थेचे संस्थापक महेश महाजन यांनी व्यक्त केले आहे. नदीपात्रातील जलपर्णीमुळे पाण्याची शुद्धता देखील खालावली आहे, अशी माहिती तळेगाव दाभाडे नगर परिषद पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी अभिषेक शिंदे यांनी दिली आहे. मी pragati karad बातमी टीव्हीच्या माध्यमातून आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.